मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्या विशेष प्रयत्नाने शरद यशवंत दिव्यांग अभियानाअंतर्गत दिव्यांग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. समाजात अपंग महिला, पुरुष आणि मुलांची कमतरता नाही, परंतु असेही काही अपंग लोक आहेत जे कोणत्याही प्रकारे शासनाने पुरविलेल्या योजनांपासून वंचित आहेत. असे अनेक दिव्यांग या शिबिरामध्ये उपस्थित होते. हे लक्षात घेता मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी दिव्यांग शिबिराचे आयोजन चुरणी ग्राम रुग्णालयात केले होते. मेळघाटात दिव्यांग नेहमीच अडचणीच्या काळातून जाताना दिसून आले आहे. बहुतांश दिव्यांगांकडे कोणत्याही प्रकारचे प्रमाणपत्र नसल्याने ते शासनाच्या अनेक योजनांपासून वंचित राहतात. हे पाहता मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी त्यांची बाजू घेतली आहे. येथून विशेष मोहीम राबवून मेळघाट या ठिकाणी उपस्थित असलेल्या दिव्यांगांची तपासणी करून त्यांना नियमानुसार प्रमाणपत्र देण्याची मोहीम सुरू केली आहे. चिखलदरा तालुक्यातील चुरणी ग्रामीण रुग्णालयामध्ये अमरावतीहून आलेल्या डॉक्टरांच्या पथकाने त्यांची तपासणी करून त्यांना प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला आहे. शुक्रवार सकाळपासून चिखलदरा तालुक्यातील चुरणी ग्रामीण रुग्णालयात दिव्यांग नागरिक पोहोचले व त्यांची तपासणी करण्यात आली. शरद यशवंत दिव्यांग अस्मिता अभियानांतर्गत मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी चिखलदरा तालुक्यातील चुरणी ग्रामीण रुग्णालयात दिव्यांग नागरिकांसाठी तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. त्याचा लाभ येथे पोहोचून सर्व दिव्यांगांनी घेतला आहे. या शरद यशवंत दिव्यांग अभियानाअंतर्गत या शिबिरामध्ये 200 दिव्यांग बांधवांनी लाभ घेतला आहे. यावेळी जिल्हा परिषद सदस्या Pooja Yewale, Hatru circle, Ranjana Alokar, doctor KB Deshmukh, doctor Humne physician, doctor Amol Gulhane मानसोपचार तज्ज्ञ, डॉक्टर खराते अस्थिरोग तज्ज्ञ, डॉक्टर फसाटे, डॉक्टर कुणाल वानखडे नेत्रतज्ज्ञ, अजय सोलंके, प्रीतम शेंडे, डॉक्टर रामदेव वर्मा वैद्यकीय अधीक्षक, अमोल बोके, हेमा कोरडे आणि चुरणी ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी उपस्थित होते. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.